सांगली लोकसभा मतदारसंघात जो गोंधळ सुरू आहे, काल परवा उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश करणारे चंद्रहार पाटील यांची उमेदवारी उद्धव ठाकरे यांनी जाहीर केली. ती उमेदवारी महाविकास आघाडीने डिक्लेअर केलेली नाही आणि विशाल पाटील हे महाविकास आघाडीचे दुसरे इच्छुक उमेदवार आहेत. विशाल पाटलांना महाविकास आघाडीचे उमेदवारी मिळणार नाही. विशाल पाटील हे काँग्रेसशी एकनिष्ठ नाहीत. गेल्या वेळेला विशाल पाटलांनी काँग्रेसमध्ये न राहता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं तिकीट घेऊन लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यामुळे विशाल पाटलांचा पत्ता कट झाला, अशी प्रतिक्रिया डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी दिली. सुकुमार कांबळे पुढे म्हणाले, सांगली मतदारसंघातील वाद जर का व्यवस्थित मिटला नाही तर डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचा उमेदवार आमचा तयार आहे. आमचं मतदान जास्त असताना सांगलीमध्ये मुस्लिम बहुजन समाजाचं आमचं मतदान जास्त आहे, मात्र आमचा विचार करायला कोणी तयार नाही. चंद्रहार पाटील पैलवान पाहिजे की बीजेपी शिवसेनेचा उमेदवार पाहिजे, या तिघातच खेळ सुरू आहे. आमचा पण विचार करायला हवा. त्यामुळे यांचं मिटलं नाही आणि डीपीआयचा आमचा सांगली लोकसभा मतदारसंघात उमेदवार तयार आहे. 19 तारखेपर्यंत महाविकास आघाडीमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघातील तिढा मिटला नाही तर डीपीचा निवडणुकीच्या रिंगणात उभा असेल, अशी प्रतिक्रिया प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी सांगलीमध्ये आयोजित पत्रकार परिषदेदरम्यान दिली. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
आहे सांगली मतदारसंघामध्ये मतं आमची जास्त, दलित, मुस्लिम, अल्पसंख्याकांची मतं जास्त आहे. आमचा कोण विचारच करायला तयार नाही. चंद्रहार पाटील पैलवान पाहिजे की BJP शिवसेनेचा उमेदवार पाहिजे, या दोघातच तो खेळ चालला आहे. आमचा कोण विचार करतंय का? आणि यांचं जर मिटलं नाही तर BJPला रोखण्याच्या संदर्भामध्ये DPI Sangli मतदारसंघ लढवू इच्छितोय म्हणण्यापेक्षा आमचा उमेदवार तयार आहे, पण 19 तारखेच्या आत ह्यांचा गोंधळ जर मिटला नाही महाविकास आघाडीचा तर आमचा उमेदवार आम्ही उभा करणार, असं मी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने डिक्लेरेशन.